चला पटपट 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 पटपट.
त्यामुळे हे पोराय जो मंडळ बनवला आहे तो अति
मला भेटली तर तिला देईल, तिला भेटली तर ती मला देईल.
बापरे, युट्यूबवर आउट झाल्या. तू दूर का, मी असा मजबूर का.
इव्हनिंग, कशात? I hope मस्त असाल. तर आजची व्हिडिओ कशाबद्दल आहे सर्वांना समजलं असेल, कारण कालची व्हिडिओ बघितलेली आहे. तर आज आपल्या गौऱ्या गणपतीचा दुसरा दिवस आहे आणि मस्त कार्यक्रम आयोजित केलेले आहेत मंदिरात, ते आपल्याला बघायचे आहेत. म्हणजे महिलांसाठी पण आहेत आणि छोट्या मुलांसाठी पण आहेत. तिकडे गेल्यावरच आपल्याला समजणार आहे. आणि उद्या आपल्या बाप्पाला आपल्याला निरोप द्यायचा, तर त्याची व्हिडिओ पण आपण शूट करणारच आहोत. तर या आपल्या चॅनलवर बघायला भेटेल. चॅनलवर जर नवीन असाल ना तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपली व्हिडिओ बघा, कमेंट करा, लाईक करा आणि शेअर जास्तीत जास्त करा. चला, थोड्याच वेळात खेळायला सुरुवात होणार आहे. कोण कोण खेळणार आहे आणि कोण जिंकणार आहे सांगा जरा.
कामिनी चिपलेकर.
इकडं आशा आहे म्हणजे काहीतरी होईल. <laughs> चला, तोपर्यंत आपण हे बघा इथे खुर्च्या वगैरे लावून घेतलेल्या आहेत. काय गेम आहे तो नंतरच समजणार आहे. ते पब्लिक बसली सगळी.
खेळ खेळणार नाही आपण, फक्त सर्वांना सहकार्य करणार.
हा, चेअरअप करणार आहेत सर्वांना, टाळ्या वगैरे वाजवणार आहेत. कोण कोण जिंकणार आहेत ते बघणार.
ओके, हां हां, बस सहकार्य.
भाऊ, कालची व्हिडिओ बघितली?
कारण हा मंडळ आपला आहे, मंडळ आपला आहे.
हा, मंडळाबद्दल काय सांगाल तुम्ही?
मंडळमध्ये आपल्या एरिया, आपल्या याच्यामध्ये कुठला कार्यक्रम होत नाही.
हा,
त्यामुळे हे पोराय जो मंडळ बनवला आहे तो अति आनंद उत्सवामध्ये आहे.
तरी किती वर्ष झालं त्या?
16 ना, हा 12
हॅलो
15-16 वर्ष, 12 वर्ष.
वर्ष आले, 12 वर्ष आत मौज मजा करतो.
मस्त आनंदान कार्यक्रम पार पडतोय.
आणि आम्ही हा मंडळ सो खर्चाने सगळा करतो, कोणता घेत नाही ना काय नाही.
हा,
फक्त एक लहान पोरांना एक आपल्या शेजारी धर्माला सर्व मजा करा, एन्जॉय करा, हेचसाठी करा.
भारी काम आहे. महिलांनाच विचारू. ए, माझ्याबद्दल काय वाटतं तुम्हाला
हॅलो बस.
चांगलं
हॅलो
व्हिडिओ बद्दल?
मस्त बनवतात ब्लॉग.
हा बघा, त्याही सांगितलं. तुमच्याबद्दल पण विचारून घ्या काहीतरी, तुम्ही म्हणजे काय करता ते.
लाईव्ह व्हिडिओ
मस्त असतं ना. मग आज लास्ट पर्यंत आपण बघू.
प्रत्येकाला सांगते सपोर्ट करा ताईंना.
हा, thank you thank you.
आपला माणूस पुढे जायला पाहिजे.
आता नाव वगैरे लिहून घेऊ. कोणता कार्यक्रम होणार आहे?
संगीत खुर्ची
संगीत खुर्चीसाठी नाव आहेत. आपला महिला मंडळ अजून आला नाही. पहिलं नाव कोणाचं आहे बघूया.
तुमचा लिहू
माझा नाही, मी शूट करणार आहे, मी खेळणार नाही. हे बघा, आहे आहे, लक्ष आहे.
आता बायकांचे
बायका जमाच नाही झाल्या अजून. नाही, माझं नको, मी बघणार आहे फक्त. खेळणार आहे. काय
हॅलो एकशे थोडा आवाज कमी.
कशात? लिंबू चम्मच, चम्मच दाखव.
हॅलो एकशे हॅलो
नको, हे बघा, जबरदस्ती माझं नाव दिलेलं आहे.
सरळ करा फक्त सरळ असा माझ्याकडे करा.
काय करायचं आता? बाप, पहिला नंबर माझाच आहे वाटतं.
नाही जास्त नाही. हॅलो हॅलो एकशे
सपनाताई आहेत? अरे वा, भारी काम आहे. हे इकडे आलेले आहेत दर्शनासाठी. देवा, संगीत खुर्चीमध्ये नंबर लागू दे बाई. तेच तर सांगतोय का काय? हा, खरंच देवाला तेच सांगितलंय काय?
काय? हा देवा, आम्हाला पैठणी भेटू दे.
पैठणी भेटू दे. बघा आता आता चालन, बरा होईल. चला, एकच पैठणी आहे, मग तुम्ही दोघी जणी बाप्पाकडून मागले, आता काय होईल?
मला भेटली तर तिला दे, तिला भेटली तर ती मला दे.
बाबा, दोघींच चाललाय फंडा. नाही, आम्हाला एक दिवशी मग तुम्हीच जिंका. चला, आम्हाला लावायला भेटली बस. चला, तू पण जिंकणार आहेस ना?
आणि एनर्जीसाठी आम्ही पाणी पण पिले.
हा, एनर्जी ड्रिंक घेतली काय? हे बघा किती छोटी छोटी आहेत, चालतील तरी काही सांगा, कशी चालतील ही पोरा? अजून बघा इथं आहे एक. अय, धावशील ना? जोरान धावशील ना? ही तुली तुली पोरं आलेले आहेत, काय चालतील ही? आणि काय गेम जिंकतील बघूया मजा यांची. चम्मच राहील का? चम्मच राहील तो? तर इकडे लाईन वगैरे लावायला घेतलेली आहे, बघूया.
कुठे पोरे तुझा?
ए, येऊ द्या, येऊ द्या, जाऊ द्या, गाडी जाऊ द्या. काय ना, नुसतं हाय करते. आता जिंकून यायचं आहे आपल्याला. टाळी दे, टाळी दे पटकन. हा, सुरुवात झालेली आहे आणि आपण आता जी पब्लिक बसलेली ना ती पब्लिक दाखवूया. आनंद घ्या मस्त कार्यक्रमाचा.
तर
आई कुठे आहेत? आता होत्या ना इथं म्हणून. चला, आपण तोपर्यंत दुसऱ्या सर ज्या आलेल्या आहेत ना महिला त्यांना बघूया.
चमचा लिंबू.
चला, मस्त आनंद घ्या खेळाचा, टाळ्या वाजवा.
बोला गणपती बाप्पा बजरंग बली की चला, सगळ्यांनी काउंटिंग करायचे.
मोरया, जय.
मी स्टार्ट बोलेन तेव्हाच यायचं आहे. ओके, 5, 4, 3, 2, 1, स्टार्ट. चला पटपट पटपट पटपट, सावकाश, समोर बघा, टक देऊ नका.
अरे पडला,
आणि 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 क्या बात,
काय माहिती.
हे महिनाभर प्रॅक्टिस करत होते वाटतं. क्या बात, सावकाश सावकाश सावकाश. चला, come on come on come on come on come on. एक minute. 2, 1, start. Come on. समोर बघा, तुम्हाला बक्षीस आहे, पण पहिला कोणाला, दुसरा कोणाला, तिसरा कोणाला ते आता समजेल. ओके, 3, पहिला तिघांसाठी जोरदार टाळ्या, जोरदार टाळ्या. समोर बघ बाबू, गणेश, हात काढ, समोर बघ. ओके, 3, 2, 1, स्टार्ट. चल, come on, come on. क्या बात, क्या बात. चला, चला, पटपट, पटपट, पटपट.
चल रे नाचा.
आणि अरे बाप रे, युट्यूब आउट या. यांची नावं पुढच्या खेळासाठी लिहायचे.
कॉंग्रॅच्युलेशन ननंद भाऊजाईची जोडी.
नेक्स्ट आता मी ज्यांची नावं घेईन त्यांनी यायचं आहे.
तिसरा नंबर आपलाच आहे.
काजल चिपळेकर,
अरे फिरला तर फिरा, आम्ही पण हारलोय, आम्ही हारलो, तुम्ही हारा.
चला सायली मात्रे या.
कशाला नाव द्यायचं नाही, जा फिरा फिरा जा.
सुरेखा चिपळेकर,
अय आपण वरदान जरा चुकीचा घेतलेला असं वाटतं, अर्धी अर्धी करायला लागले असती म्हणून देवाने मान्य नाही केला ना.
कल्पना चिपळेकर, ओके. नीलम पाटील, ओके
अख्खी पाहिजे होती आपल्याला. आम्ही आशीर्वाद घेऊन आलेलो पैठणी, आम्ही दोघी दोघी अर्धी करणार होतो, पण ती अर्धी नाही होणार ना म्हणून भेटला नाही आम्हाला.
ओके. स्नेहल पाटील
चला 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 जा.
आणि आणखी एक सुरेखा पाटील.
कसं होतंय, दगदग होतंय का?
चला या. एकूण 8, 7 पुढच्या म्हणजे 8 लागतील.
इकडं आहे.
ओके, आता उभे राहा सगळ्यांनी.
कोण कोण खेळून आलाय आतापर्यंत? कोण कोण खेळून आलाय? मी हारून आलोय. लास्ट एंडिंगला बायकांची मजा बघायला भेटते.
चला लवकर लवकर लवकर, खुर्ची बघा जाऊ नका. चला पट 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 पट, गाणं बंद झालाय. घ्या घ्या घ्या, पट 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 पट. भेटलं. चेतन म्हात्रे गेला.
आता खेळात आलेला आहे नवीन ट्विस्ट आणि बघूया महिला मंडळ कोण जिंकणार आहे आता.
यातून आपण 2 नवीन खेळासाठी पाठवणार आहोत.
चालाकी दाखवा जरा, चालाकी. पहिला हात मिळवलाय.
म्हणजे एकूण 2 राऊंड मध्ये 4 येतील आणि 4 मधून 3 आपल्याला काढायचे आहेत.
सगळ्यांना best of luck, best of luck. अरे वा, बेस्ट ऑफ लक.
हा, आणि एक एक बाउल मध्ये सेम टाक, एक एक बाउल मध्ये.
काय खायचं काय पण? नाही नाही, खाऊ नाही, काहीतरी वेगळाच गेम आहे, बघूया आपण काय.
आता इथे आम्ही नवीन खेळ आहे तो तुम्हाला सांगू.
हा, सस्पेन्स ठेवलेला आहे आपण.
सस्पेन्स ठेवलेला आहे. पहिला एक राऊंड आहे, त्यानंतर दुसरा राऊंड आहे आणि या स्पर्धक तयार आहेत.
हा
या अगोदर आपण खेळला असाल, पण वेगवेगळे खेळ खेळताना जी मजा असते ती आपल्याला वेगळीच सर्वांना एनर्जी देऊन जाते.
हा,
आणि इथे 4 स्पर्धक आहेत, तयार आहेत, आतुरता आहे, नेमका खेळ काय आहे.
आणि आपल्याला ऑडियन्स पण भरपूर आहे बघा, भरपूर सारे ऑडियन्स बसलेले आहे मज्जा घेण्यासाठी. तुम्ही सपोर्ट करा बहिणीला, काही तुम्ही पण आहात.
कोमल गायकर, मनीषा चिपळेकर, आरती टावरे.
नक्की काय वाटाणे ठेवलेले आहेत, वाटाणे.
हा, म्हणजे वेगवेगळं करायचं असतील हे.
चार स्पर्धक आहेत आणि चार स्पर्धकांना आता मी खेळ समजावतोय.
हिचा खाऊ.
आमच्या जय हनुमान मित्र मंडळ कामोठेने सांगितलं की दरवर्षी आम्ही संगीत खुर्ची खेळतो, या वेळेला काहीतरी वेगळं खेळ पाहिजे, त्यामुळे आता वेगळ्या खेळाला खेळण्यासाठी आपल्या माता भगिनी या ठिकाणी आहेत.
हे बघा, ग्रीन आणि व्हाईट सेपरेट करायचे. हा, काय बोलता? हा, क्लिअर येतील एकदम. बघूया कोण जिंकतंय.
चला सर्वांनी बाजूला व्हायचं आता.
चला बाजूला.
ताई, ए ताई ठेव, ते सगळे मिक्स कर. चिटिंग केलेल्याला मी बात करेल स्वतः. ज्यामध्ये एका बाउलमध्ये सफेद आणि हिरवा वाटाणा मिक्स आहे, मिक्स, आणि एक बाउल जो आहे ना तो खाली आहे, रिकामा आहे. आता यांना काय करायचं आहे, जो हिरवा वाटाणा आहे ना तो 45 सेकंदाच्या आत जास्तीत जास्त या रिकाम्या बाउलमध्ये काढायचा आहे. बाबू तू काढतो वाटाणा, मग इकडे मागे हो. सफेद आणि हिरवा वाटाणा आहे, सपोर्टर्सना बाजूला करा, लांब राहा. तुम्ही स्पर्धक आहेत का? मग लांब राहा. समजा असे वाटाणे हातात आहेत आणि स्टॉप बोललो आणि पटकन टाकले, तो स्पर्धक बाद. हातात वाटाणे ठेवू नका, जेवढ्या लवकर बाउलमध्ये टाकता येतील तेवढ्या लवकर टाका. कुठला वाटाणा? हिरवा वाटाणा तुम्हाला बाउलमध्ये काढायचा आहे. 45 सेकंद आहेत, मी 10 पासून काउंट करेन 1 पर्यंत. हात असे मागे घ्यायचे आहेत विश्राम अवस्थेत. हो, हात असे मागे घ्या. बाय नसेल का बता वाट.
बघा, चिटिंग करून ठेवलेली आहे.
रेडी, मागे ठेवा. 45 सेकंदाची वेळ आहे.
वाटाणा तो ते का बाई? बाबा, स्पीड जास्त. ग्रीन संपलं नाही, बरोबर, बरोबर.
25 सेकंद झाली, 30 सेकंद झाली, 35, 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1.
इकडे जास्त आहे. इकडे किती आहे? व्हाईट, व्हाईट, व्हाईट. व्हाईट काढायचं ते. सेकंड राऊंड चालू आहे.
समजलं?
इकडे बघा, या पण तयारच आहेत.
त्यांनी हिरवा वाटाणा बाहेर काढला होता.
ए, रेडी आहेत का?
आता या बाउलमध्ये दोन्ही हाताचा वापर करून तुम्ही सफेद वाटाणा बाजूला करायचा.
रेडी ना?
ओके, हा हा, नाही नाही, दोन्ही हाताने, असं काही नाही,
चौघे आहेत बघा. ए, पण तुम्हाला व्हाईट काढायचा हा.
फक्त हात दोन्ही मागे ठेवायचे. स्टार्ट बोलल्यानंतर पुढे यायचं. हा,
वाईट सांग एकदा वाईट.
10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1. हे पण माहिती आहे. तुम्हाला संधी आहे, तुम्ही बाऊल कुठल्याही बाजूला घ्या, रिकामा तुमच्या बाजूचा तुम्ही घ्या.
आईस्क्रीम खाऊन झाली आता. खाजे आलेले आहेत, खाजे भेटलं सगळ्यांना.
बाय बाजूला जरा.
तुम्ही केला पाहिजे होता, मजा आली असती ना.
यांना आपण 50 सेकंदाची वेळ देऊया. मागे ठेवा, मागे ठेवा.
काय खाऊन पिऊन झाला?
एक बाद होईल, जिची संख्या कमी ती बाद होईल आणि जी हा तिघे असतील त्यांना बक्षीस लागू.
मजा आली बघा, मजा आली. अजून रात्रीच वाजलेले आहेत. किती वाजलं ना आता?
ओके, 3.
12.
हा,
मजा घेतो ना सगळी. चला, झाला खाऊन?
सफेद वाटाणा बाजूला काढायचा. हा, व्हाईट.
काय खाता दाखवा जरा.
आलं लक्षात?
खाजा, गोड खाजा.
आलं लक्षात? सफेद वाटाणा.
मग संपला?
3, 2.
अरे देवा, दुसरा घेऊन येऊ तुम्हाला.
अरे जोरदार टाळ्या वाजवा ना.
थांबा, येते, थांबा.
बोला गणपती
चला, संपला खाऊ?
3 2 1 स्टार्ट.
आम्ही यायला खाऊ खाऊन पण किती जरा थांबा तरी.
50 सेकंद आहे. लवकर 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 लवकर
खाऊ संपला? आहे आहे काय आईस्क्रीम पण, आईस्क्रीम पण नाही, खाजा पण नाही. एवढं आम्हाला आईस्क्रीम पण नाही, खाजा पण नाही,
लवकर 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 लवकर.
खाऊ नाही.
2 1. अरे बापरे, सगळ्यांनी हात मागे घेतलेत. यांच्यासाठी जरा जोरदार टाळ्या. आता यातून एक बाद आणि ज्या तिघी राहतील त्यांना बक्षीस लागू. जरा माझ्यासोबत जोरात आवाज द्यायचा आहे. बोला छत्रपती शिवाजी महाराज की. क्या बात. मोजायचंय, ती जिम्मेदारी तुमची आहे. जो कोणी मोजेल त्याच्याकडे लक्ष द्या. आणि जर हिरवा वाटाणा असेल तर बाद करायचंय,
हा,
वाटाणा बाद करायचा आहे, मायनस करायचं आहे. ओके, म्हणजे इलेक्शनच्या वोटिंगला पण एवढी गडबड नसते, तेवढी गडबड आता चालू आहे इथे.
कोण नाही चिटिंग करणार.
यांना मी अगोदरच सांगितलं तर तुम्हाला सगळ्यांना मी कामाला लावणार आहे रात्री.
आरती परत तूच आहेस मला असं वाटतं.
बरं, खेळ आवडला असतील तर जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या.
सवाल बघू ना, तिकडे तर कमीच दिसतंय.
याच्यापेक्षा आणखी मजेदार खेळ दोन आहेत जे आपण खेळणार आहोत.
आता काय नवीन?
आता तुम्हाला सांगतो इथे आल्यानंतर काय खेळतो. इथे इथे उभे 1 2 3.
सगळ्याच गोष्टी सस्पेन्स ठेवता तुम्ही. कसा होतंय? दगदग होतंय? भीती वाटते. <laughs>
चला इथे या, इथे या, या इथे या.
काय माहिती, काहीतरी वेगळाच केलाय. इकडे एक चेअर लावलेली आहे, त्या साईडला एक चेअर आणि तिकडे एक. गेम नंतर समजेल.
चला ताई पुढे या, ताई पुढे या. आता सगळ्यांनी शांत बसा. आपण ज्या वेळेला खेळतो त्यावेळेला सगळ्यांना सपोर्ट करतो. या तिघींसाठी जोरदार टाळ्या, बक्षीस पात्र झालेले आहेत. पण कोण तिसरा, कोण दुसरा आणि कोण पहिला ते आपल्याला पुढच्या दोन खेळांमध्ये समजेल. पण जय हनुमान मित्रमंडळ कामोठे आपल्याला सहज पैठणी देत नाही. दादा आवाज दे थोडा. नाव सांगा जोरात, जोरात नाव सांगा. मस्तपैकी एक नाव घ्या, मग गाणं बोला. नाव घ्यायलाच लागेल. लग्नाला घेतला की नाही? घ्यायला पाहिजे का नको?
घ्या घ्या, पाहिजे.
पाहिजे ना? तुम्ही घ्यायला एक मस्तपैकी एक नाव घेऊया इकडे. चला उभ्या राहा, उभ्या राहा, उभ्या राहा.
चला बघूया आता.
हा, मस्तपैकी नाव घ्या.
थांब थांब थांब, तुझा तिकडं
नावा नावाची मिशात हात घातला खिशात, खिशात होता घड्याळ, घड्याळाला वाजला एक. सुरेश भरताराचे नाव घेते नाना पवारची लेक.
बाबा खा आता केक. हे बघा, आयुष्यात माणसानं हसलं नाही, खेळलं नाही, काय फायदा?
बाबा आता वाटलं आपल्याला.
नाव आणि पैसा बऱ्याच जणांकडे. आपण खेळायचं. जय हनुमान मित्र मंडळासाठी जरा जोरदार टाकून जाऊ द्या. कोणी पहिला कोणाला प्रपोज केला सांगा. त्यांनी केला. कुठे केला?
पैठणी पैठणी का तुम्हाला नुसती देणार आहेत का आम्ही? यहाँ पे फोकट में कुछ नहीं मिलता मॅडम जी. हा, कुठे गेलं सांगा मला. का ए डोळे मिटा सगळ्यांनी. नाही, डोळे मिटा. नाही कोणच बघत. सांगा सांगा, कुठे? शाळेत, कॉलेजला? शाळेमध्ये केलेलं आहे. बरं, किती वर्ष झाली लग्नाला आता? 4 वर्ष झालेले आहे. संसार कसा चालला? मस्त चाललाय. मग मस्तपैकी एक उखाणा घ्या बघू. मी सांगू? घ्याल तुम्ही? नको का? भरोसा नाही. बघा, तुम्हाला नाही आला, तुम्ही आठवा, तुम्हाला सोडणार नाही. अशा राहू नका. आयुष्यभर कामच करायचे आहेत. या इथे, इथे वहिनी. नको राहू. यांना काय करायचंय? दोन ऐका, 15 ते 20 सेकंद पहिला एकमेकांचा हात पकडा असा दोघे.
नाव लक्षात ठेवा, नाव लक्षात करा आधी.
लव्ह मॅरेज आहे ना, बघूया यांचा लव किती आहे आता.
हा प्रपोज.
आणि यांना 15 सेकंद एकमेकांच्या डोळ्यात बघायचंय आणि असं गोल फिरायचंय. माझा गाणं संपत नाही तोपर्यंत थांबायचं नाही. असे दोन राऊंड, दोन तीन राऊंड घ्या आणि परत रिटर्न दोन तीन राऊंड घ्या. ओके, रेडी आहेत बाकीच्या?
आणि आम्हाला माहित आहे तो गाणी कुठला आहे.
जोरदार टाळ्या. बोला गणपती बाप्पा. मी गाणं बोलेन.
मेरे रंग में रंगने असंच असणार आहे काहीतरी.
लव्ह मॅरेज आहे, लव दोघांच्या चेहऱ्यावरती दिसतंय आणि लव युट्यूबवर फेमस होत आहे.
हा बरोबर,
Rupali Mhaskar यांच्या युट्यूब चॅनलला आपण सबस्क्राईब करा. आपल्या गावातील अतिशय जबरदस्त कलाकार आहेत.
केलेलंच आहे. Thank you.
आज त्यांनी वेळ दिली. काल आयोजकांनी फोन केला होता, आज त्यांनी वेळ दिली. खूप खूप धन्यवाद. काउंटिंग करायचे आहे. मी गाणं बोलेल, तुम्ही सगळ्यांनी जोरदार टाळ्या वाजवायच्या जोपर्यंत गाणं थांबत. हा, काय काय बोलतात ते? नाही संपला नाही वाटतं अजून लव.
<laughs>
3, 2, 1, स्टार्ट.
बघा तिकडे आता
तू दूर का अशी, तू दूर का, मी असा मजबूर का, मी असा मजबूर का, मनाला मनाची खरी ओढ नाही, अलबेल सारे तरी गोड नाही, पाहण्या तुला मन हे आतुर का, तू दूर का अशी, तू दूर का. उचलायचे आता. हा, उचलून तिथे ठेवायचे. तू दूर का अशी तू. सोडा, काय भांडता काय? मी उचलाय, उचलून तिथे द्यायचं. मी असा मजबूर का, मी असा मजबूर का. जोरदार टाळ्या या कपलसाठी.
कसा वाटला?
या.
भारी ना?
चला, आपण 1 मिनिट 30 सेकंद देऊया, म्हणजे 1.5 मिनिट.
फुग फुगवायचं आहे. लवकर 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 लवकर. फुगे फुगे फुगे.
लवकर, लवकर, लवकर. पट, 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 पट. लवकर, 20 सेकंद. 2, 1, स्टॉप. मोजा आता. जर हा फुगून बारीक झाला असेल तरी मोजा, पण पूर्ण गेला असेल, गाठ नसेल तर घेऊ नका. मोजा. नाही बघ, साईज बऱ्यापैकी पाहिजे. ओके, आता तुम्ही तिथे जा, तुम्ही इथे या, तुम्ही इथे या वहिनी, तुम्ही तिथे जा, ताई तुम्ही इथे या.
चला, जागा चेंज झालेली आहे, इकडून तिकडून चेंज केलेले आहेत.
हे फुगवलेले फुगे काढा. आता 1 मिनिट, हा काढायचे आहेत,
आता काय ट्विस्ट आहे बघूया.
काढा आता फुगे.
द्या.
टाय झाली, टाय झाली म्हणजे लवकर घरी जायचं नाही याचा अर्थ असा आहे. आता 1 मिनिट आहे. जर याच्यामध्ये टाय झाली तर डायरेक्ट तिघींमध्ये नंतर मनोऱ्यांची फायनल असेल, हे लक्षात घ्या. जर याच्यामध्ये टाय नाही झाली तर आपण पुढचा खेळ दोघींमध्ये खेळू शकतो. रेडी?
आता लास्ट राऊंड आहे आणि काय नक्की समजत नाही आम्हाला.
खेळ समजावतो,
ग्लास वगैरे लावून घेतलेले आहेत, पण खेळ कोणता आहे तो आम्हाला समजला नाही. बघूया, समजेलच थोड्या वेळात. कोण सांगत नाही आपल्याला, पण आपण बघूया. <laughs> भाऊ सांगा आम्हाला काय नक्की काय गेम आहे.
लक्षात घ्या. आता यांच्यामध्ये फायनल होईल, कोण 1 नंबर कोण 2 नंबर. यांना आपण ग्लास देणार आहोत.
हा.
आता आपण ग्लास आपल्याकडे 28 आहेत, त्याच्यामुळं आपण एकीला टाइम म्हणजे जेवढ्या वेळात ती लावेल तिथे स्टॉप करणार आहोत आणि त्याच्या कमी वेळामध्ये जर दुसरीने लावल्या तर तिचा 1 नंबर, म्हणजे कमीत कमी वेळात जो मनोरा रचील तो पहिला क्रमांक. ओके, आता यांच्यामध्ये टॉस करा कोण पहिला खेळेल. बोला गणपती बाप्पा.
मोरया.
3, 2, 1, स्टार्ट. कमीत कमी वेळात खाली 7 राहतील, खाली 7 राहतील. Come on. लवकर, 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 लवकर. लवकर, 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 लवकर. लवकर, लवकर. पट, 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 पट. थांबा. ताईसाठी जरा जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या. 38.20, जोरदार टाळ्या. 3, 2, 1, स्टार्ट. पुन्हा 7 7 खाली राहतील. थांबा. पट, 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 पट. कॉन्सन्ट्रेट. क्या बात, क्या बात. पट, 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 पट.
पटपट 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 पटपट. लवकर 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 लवकर.
50.
ताईंनी 50 सेकंद घेतली, पण प्रयत्न फार सुंदर केला. जोरदार टाळ्या.
इकडं बघा, इकडं खेळ चालू आहे आणि यांचा चाललाय आरती यायला आले. आरती घेऊया आपण. तर शेंदुराची कंठी सारखे माल मुक्ता फळांची, जय देव जय देव जय मंगलमूर्ती.
जा आता मम्मीच्या खुर्चीवर बस. चला मध्ये उभे राहा. विधी मात्रे, विधीसाठी जरा जोरदार टाळ्या. तिसरा क्रमांक, मैदान साफ केला पण तिसरा क्रमांक मिळाला. समोर बघा. आणि जास्वी पाटील आपल्या मुलींमधल्या पहिल्या क्रमांकाच्या मानकरी जास्वी धीरज पाटील, जोरदार टाळ्या. बोला गणपती बाप्पा.
विघ्नेश चिपळेकर लिंबू चमचा गेम मध्ये विनर आहे.
दुसरा क्रमांक
दुसरा क्रमांक
आराधना पटेल, आराधना पटेल. सुजाता चिपळेकर यांना विनंती करतो आपल्या शुभहस्ते आपण पहिला क्रमांक उर्मी गायकर, जोरदार टाळ्या. उर्मी महेश गायकर, जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या.
आरती आलेली आहे.
यमुबाई तांबडे आजींना विनंती करेल की आपण आरती टावरे यांना आपण पैठणीच्या खेळामध्ये सहभाग घेतला आणि तिसरा क्रमांक मिळवला.
खेल पैठणीचा तिसरा नंबर
बोला गणपती बाप्पा.
मोरया.
वेणूबाई गायकर यांच्या शुभहस्ते आपण काजल चिपळेकर यांना बक्षीस देऊया. आणि 2024 ची महाविजेती म्हणजेच प्रथम क्रमांकाचा मान मिळवलेली पैठणीची विजेती जय हनुमान मित्र मंडळ कामोठे आयोजित गौरा गणपती उत्सवामध्ये मनीषा चिपळेकर, जोरदार टाळ्या. सुरेखा भगवान म्हात्रे यांच्या शुभ हस्ते आपण त्यांना बक्षीस देऊया. चला तिघी जणी इकडे या, तिघी जणी या, एक फोटो घ्या. बक्षीस हातात ठेवायचा आहे, उचला. फोटो घ्या पहिला. हा उचला, 1 2 3 उचला. अरे हा हा बरोबर, घ्या, उचला. घे, घे, फोटो घ्यायचा आहे.
क्या बात, गणपती बाप्पा! या फेकून.
बघा khel paithani cha 1 number, 2 number आणि 3 नंबर. छान कलर आहे, छान जस्ता आहे, जस्ता आहे.
धन्यवाद साऊंड मास्टर
कसा वाटतं कलर?
गोंधळी ब्रदर्स, आपण खूप सुंदर सहकार्य केलं त्याबद्दल आपला आभार.
हे आज जिंकून कसा वाटला? जिंकून नाही, नवऱ्याने उचलला, त्याच्याबद्दल काय वाटतंय?
साडी करा दे आपला तू.
घेतला तो घेतला मी कधी. इकडे बघा,
अगं एक साडी
एक साडी आहे ती किती ठिकाणी सेम आहेत का? बघा सगळा खेळ सगळा आवरलेला आहे आणि पाणीपुरीसाठी भली मोठी लाईन लागलेली आहे. मोठी मोठी पोरं सगळी लाईनला राहिलेली आहेत. पाणीपुरी खाल्ल्याशिवाय जायचं नाही. हा, किती खाणार आहेत? भरपूर, खूप सारी खा. चला ही लाईन बघा, मस्त खेळली ना? हा, कॉंग्रॅच्युलेशन. हिचा सेकंड नंबर आला ना? सेकंड ना? सेकंड नंबर आला. कुठं आहे गिफ्ट दाखवायचा? अगं दे तिला. अरे ताई, हिला द्या गिफ्ट. हा, मस्त खेळली नाही? मजा आली. खेळ मस्त झालाय आपला. आणि आजचा खेळ कसा वाटला ना तो यांना विचारूया.
छान वाटलं आम्हाला छान होता खेळ, मस्त.
आणि खाऊ काय होता आज?
खाऊ मेंदू वडा होता, आईस्क्रीम होती, डाळ वडे होते, परत शेंगा होत्या, मके होते.
हा,
आता दरवर्षी आता परत स्पेशल आता पाणीपुरी, चाट मसाला
दरवर्षी असतोच, त्याच्यावर पण ताव मारू आपण.
मारणार आणि मग आम्ही डान्स करणार.
हा, आणि नंतर घरी जाणार.
नंतर आम्ही सकाळी 6 वाजता घरी जाणार.
6 वाजता घरी जाणार. आणि उद्या विसर्जनाला पण असणार आहेत.
शाळा आहे, 6 वाजता डबा बनवायला जाणार मी.
उद्या विसर्जनाला येणार.
येणार.
चला उद्या भेटू. आता आपल्या बाप्पाला निरोप द्यायचा आहे, उद्या आपण भेटू.
Bye bye.
आज भरपूर मजा आली. दरवर्षी अशी मजा येऊ दे. हा, असाच कार्यक्रम आमचा रंगू द्या.
हा, असाच आमचा
आम्ही हारलो तरी चालेल.
मी तर पहिलीच हारलो.
6 वाजेपर्यंत जागणार आहेत, पण आपण काही तर थांबणार नाही. आपण आता इथून निघतोय. मस्त नाचा, मजा करा, जागरण करा. उद्या आपल्याला बाप्पाला निरोप द्यायचा आहे. उद्या भेटू आता. बाय. तर चला गाईज, आजची व्हिडिओ कशी वाटली आणि आजचा खेळ कसा होता ना तो कमेंट करून सांगा. आपली जी पब्लिक आहे ना तीच सांगेल आजचा, म्हणजे आज किती आनंद झालाय सगळ्यांना आणि पूर्ण गाव जमा झालाय. तर असाच कार्यक्रम आपला पुढच्या वर्षी पण होईल. सांगा जरा.
तर आमच्या ताईचा ब्लॉग कसा वाटला हा कमेंट मध्ये सांगा आणि आमच्या ताईला असंच सपोर्ट द्या.
Camera, camera.